तर अ, आमच्या फक्त प्रेक्षकांना दाखवा की कशा पद्धतीने ह्याला चालू करायचं.
असे दोन दगड टाकायचे कार्पेटचा.
हा इथं हे दाखवा जरा, ह्याच्यामध्ये एक होल आहे गेलेला मशीनमध्ये.
हा हा ह्या होलमध्ये दग
हा एक होल गेलेला आहे मशीनमध्ये. मित्रांनो, आज इथे माकडं पळवण्यासाठी एक मशीन आलेली आहे. तर आपल्यासोबत ह्या महिला आहेत, त्या कशा पद्धतीने माकडांना पळवण्यासाठी ह्याचा वापर केला जातो ते आपल्याला सांगतील. तर कसं एक दाखवा बाहेर हे करून. तर अ, आमच्या फक्त प्रेक्षकांना दाखवा की कशा पद्धतीने ह्याला चालू करायचं.
असे दोन दगड टाकायचे कार्पेटचा.
हा इथं हे दाखवा जरा, ह्याच्यामध्ये एक होल आहे गेलेला मशीनमध्ये.
हा हा ह्या होलमध्ये दगड टाकायचा, त्यावरती थोडं पाणी टाकायचं.
हा एक होल गेलेला आहे मशीनमध्ये. हा, कार्पेटचा दगड टाकायचा.
हा, त्यावरती थोडं पाणी टाकायचं आणि ही होल बंद करून घ्यायचा.
हा, बंद करून घ्यायचे. हा हा.
काहीतरी सेकंद ठेवून आवाज वाजवायचा आणि दगड काढून घ्यायचा. हा दगड
मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने ज्यावेळी आपल्याकडे माकडं वगैरे असतात, ती माकडं पळवण्यासाठी अशा पद्धतीच्या मशीनचा इथं वापर केलेला आहे, बनवलेली आहे त्यांनी. आणि तुम्ही कुठून आलात?
आणि रोव्यावरून
रोहावरून आले, रोहा तालुक्यावरून आलेले आहेत. तर अशा पद्धतीची ज्यांच्याकडे माकडं वगैरे असतात, तर भरपूर प्रमाणामध्ये अं, माकडांना त्रास देतात, त्यांना त्यांना त्रास अं, अं, होतो, त्याच्यासाठी मशीन आहे.
याला दे, विलासला दे, विलास कुठं?
किती मा- मावशीची किंमत?
याची अडीचशे सांगायची आणि दोनशेला द्यायची.
अडीचशे खांगाची दोनशे देण्याची अशा पद्धतीची मित्रांनो ही एक मशीन आहे.
हा
पुन्हा एकदा आपल्याला मावशी वाजून दाखवते. मावशी, एकदा वाजून दाखव आपल्या प्रेक्षकांना, जे बघतील त्यांना.
हा हे कार्पेटचे दोन दगड आहे आणि या दगडावरतीच पाणी पडलं पाहिजे.
टाकायची. हा, दगडावर पाणी पडलं पाहिजे
हा, हे होल बंद करून घ्यायचा आणि दोन मिनिटं ठेवले, हे दगड आपण काढून टाकले तरी आपल्याला ही मशीन आवाज
तरी चालतंय. आणि कशा पद्धतीने मशीन बनवले बघू शकता. पाठीमागं त्याला लायटर लावलेला आहे.
हा, लायटर लावलेला आहे गॅस.
हा लायटर जर अ, संपला तर तुम्ही दुसरा लायटर काढून त्याच्यामध्ये ते भरू शकता.
टाकू टाकू शकतो.
तर अशा पद्धतीची एक छोटीशी एक अ, ही अ, माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो. का म्हणलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.